DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भाजपच्या निवडून आलेले आहे, काय सांगा?
भारतीय जनता पार्टी निवडून आलेले सर्व नगरसेवक, नगरसेविका या देश देव धर्माचं काम करणारे, प्रभागात प्रत्येकाच्या प्रभागात खूप काम आहे, सगळ्यांनी जनसेवा केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं अजून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे कर्तबगार असे मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींना मदत करणारे, सर्वचा विकास करणारे, सर्वांगीण विकास करणारे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गिरीश भाऊ महाजन यांचं नेतृत्व, त्यामुळे आम्ही 14 नगरसेवक आज भारतीय जनता पार्टीचे सातपूर विभागातून विजयी झालेलो आहोत. आता आम्ही याच्यामध्ये 5 पुरुष आहोत आणि या माझ्या 9 लाडक्या बहिणी आहेत. त्यामुळे आता आम्ही सातपूर विभागाचा खूप मोठ्या प्रमाणात सर्व मिळून आम्ही प्रचार करणार, हे विकास करणार आणि खूप चांगली कामं करणार, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार आणि देश देव धर्माचं आम्ही काम करणार आमच्या. आणि मी सगळ्या सातपूर विभागातील माता भगिनींना, मतदार भगिनींना खूप धन्यवाद देईल, शुभेच्छा देईल. आणि त्यांनी आता कधीही बिन आमच्या 14 नगरसेवकांना फोन करा, ज्याच्या त्याच्या प्रभागात सगळे अलर्ट राहतील आणि कार्यालय राहतील, ते सगळे सगळ्यांना मदत करतील. याच्यातला कोणताही नगरसेवक फोन उचलला नाही असं होणार नाही, ते सगळ्यांचे. आणि मी तुम्हाला प्रथम सांगितलं होतं 8, 9, 10, 11 चारही प्रभाग भारतीय जनता पार्टीत निवडून येले पासून सांगायचो. माझा विश्वास होता की इथं सर्व जनतेचं कौल होता की भारतीय जनता पार्टीलाच निवडून द्यायचं आणि भारतीय जनता पार्टी काम करणारी पार्टी आहे. हे सगळे उमेदवार जनतेतले, सगळ्यांनी खूप जनसेवा केलेली आहे. मी खूप धन्यवाद देईल पुन्हा एकदा. जय श्रीराम. जय श्रीराम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.